हो नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ता. माजलगावच्या बसस्टँडमध्ये आहे. बस पहा, MH 20 BL 08035. या बसला काचाच नाहीत. काही जीवितहानी जर झाली तर याला कोण जबाबदार? प्रशासन जबाबदार राहणार आहे का? जिथं ST महामंडळावर इतका खर्च होतोय तिथं या माजलगावच्या बसस्टँडमध्ये आपण पाहताय या बसला काचाच नाहीत. एकही काच नाही आहे या बसला. आपण पाहू शकताय, समोर कॅमेरामॅनना विनंती करतोय दाखवून घ्यायचं हे. या बसला काचा नाही आहेत. आजोबा तिथं बसलेले आहेत. निकृष्ट दर्जाची ही बस झाली तरीही चलते ही. सोबत तरुण आहेत, काय सांगता, काय कसं वाटतंय ह्याच्यात बस बसायला?
काय नाही, लय गर्दी आहे हिची तर.
गर्दी आहे.
लय बसता येत नाही.
या ठिकाणी एकीकडे महामंडळ फ्रीमध्ये करतंय, फ्रीची ऑफर देत आहे आणि दुसरीकडे बसची अशी अवस्था करते. या बसचा नंबर MH 20 BL 0835. चालक चालवता तर ते म्हणते दुर्भाग्य चालवलेली आहे बस. त्यांचे देखील मी त्यांना प्रश्न विचारला. इतकी निकृष्ट बस आहे आपण या ठिकाणी पाहू शकताय. आपण या ठिकाणी पाहू शकताय निकृष्ट झालेली बस आहे. आणि अशा बस आता या ST महामंडळ या रस्त्यावर फिरवताना याच्यामध्ये जर काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार सरकार राहणार आहे का? याला जबाबदार प्रशासन राहणार आहे का? किंवा मग याला जबाबदार कोण राहणार आहे हे आता आपल्याला या ठिकाणी पाहण्यासारखंच असणार आहे. एकीकडे फ्री करतायत, जाणाऱ्यांना फ्री, महिलांना फ्री, मात्र याची दशा पहा. इतके तिकीट वाढलेले आहेत बसमध्ये. काय सांगाल, याची काचा होते का याला?
काचा नाही तर.
हां? काय काय तिकीट मागवले का?
तिकीट नाहीत, गाड्या मागवल्या नाहीत, गाड्या कमी आहेत इथं.
गाड्या कमी आहेत.
हो.
बरं, त्या बसला काचा नव्हता, तुम्ही पाहिलं ना?
हो हो, काचा नाहीत गाड्याला.
बरं, काय काय मागणी असणार त्या बस?
काय नाही, बसला काच नाहीत, काय नाही, चांगल्या गाड्या पाहिजे तिथं.
चांगल्या गाड्या पाहिजे इथं.
हा.
स्टँडमध्ये पाण्याची सोय नाही.
पाण्याची सोय नाही. आणखी काय काय दुर्दशा आहे
स्टँडमध्ये पाण्याची सोय नाही. बस एवढं.
गाड्याची कंडिशन बरोबर नाही. हा, गाड्या सगळ्या खिडक्या तुटलेल्या आहेत. गाड्यावर पुन्हा आदळतात गाड्या.
आदळत्यात.
हो.
काही इथं आणखी काही प्रश्न असतात बस स्टँडला, ह्या देखील आपण जाणणार आहेत. पण एकीकडे फ्री करतायत, फ्री करतायत, फ्री करतायत, बस स्टँडला आला तर इथं कुठल्याही प्रकारे विकास नाही, कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही, कुठल्याही प्रकारे या ठिकाणी सर्वसामान्य जे प्रवासी आहेत यांना कुठल्याही प्रकारे स्वच्छताच नाही. आपण या ठिकाणी पाहू शकताय. दाखवा, हे बसस्टँड पाहता इथं आपण, इथं किती स्वच्छता असायला पाहिजे हे देखील आपण पाहताय. आता जी आपण बस पाहिली त्या बसला काचाच नाही. एकी कसं चालवतं हे? हे कसं चालवतात, कसं चालवत आहे? हां. प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष लाईव्ह. तुम्ही पाहताय ही MH 20 BL 08035 ही बस आहे. या बसला काचच नाहीत. ही बस आपण पाहतायत, हा प्रवाशांच्या जीवाशी खेळ हा चाललेला आहे. या बसला काचा नाही आहेत. किती भंगार बस ही बघा. या बसला कुठल्याही प्रकारे काचा नाहीत. माजलगावच्या बसस्टँडमध्ये आपण आहोत. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी काचा नाहीत. काय जीवितहानी झाली असेल महामंडळ जबाबदार राहणार आहे का?